तर चला पटकन स्पॉटला पोचतो, सेटअप लावूया आणि फिशिंगला सुरुवात करूया. कविताला लागलाय मासा. थांब थांब बबन्या, थांब ना बबन्या, तो ऊपर आ गया अभी, अभी रुको, अभी घाई मत करो. लागला ऋषालला पण लागला, तर बघूया. हां मस्त. तर मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजलेत आणि पुन्हा एकदा आपण आलोय खाडीमध्ये फिशिंगसाठी. चाललोय आपल्या स्पॉटला. तर इकडे कविता आहे. तर काल कविताने एक कानय काढलेली दीड किलोची. आज बघूया काय काढतात. काय काढशील आज साधारण बघूया आधी काय लागते का, रिपोर्ट आहे का बघूया.
बघूया खायला.
नाही
हम्म.
रिपोर्ट आहे का बघूया. चला तर चला पटकन स्पॉटला पोचतो, सेटअप लावूया आणि फिशिंगला सुरुवात करूया. सहा वाजलेत, सूर्य अजून पण खाली नाही गेलाय. उशिरा होतो साधारण काळ, त्याच्यामुळे लेट आलोय. तर स्पॉटला जाऊन भेटू. तर इकडे आलोय आपल्या स्पॉटला, सेटअप पण लावलाय. पहिल्यांदा श्रिंप लावलंय कारण ह्याने चार का नाही मारल्या तिथे. सो संध्याकाळी चालतो काय बघूया, हा संध्याकाळी जादू चालते काय बघूया याची. चला तर फर्स्ट कास्ट बघूया आता काय आहेत मासे की संपले. पाठी मार ना, मागे मार ना तोपर्यंत. गुंजी बघ इथे बाटली असते सगळी गुंजी आली असती, मरणाची गुंजी आहे तिथे. हम्म. खूप गुंजी आहेत, खूप गुंजी आहेत मित्रांनो. बाटली आणतो ना पीठ आणि बाटली, खूप सारी गुंजी भेटली असती, एवढी गुंजी आहेत तिथे. आता टाईट पण ना उशिरा गेली, त्यामुळे अजून पाणी नाही सुकलं नाही एवढं खास. शट शट शट, स्ट्राईक चुकली, मारला नव्हता, कोण होता काय माहीत नाही. स्ट्राईक मिस केली कोणीतरी, कोण था आदमी पता नाही. हे बघा स्ट्राईक मिस केली. चिंगूळ बघा कसं फार झालं, चिंगळाला फार बघा कसा बसला उलटा, मागून पकडला शेपटीला. कोण जनावर था, मागून पकडला शेपटीला. बघूया आता.
थोड्या वेळाने मच्छर चावायला पण सुरुवात होईल. ओळ लागला. होय कानायचा. शेट शेट शेट. अरे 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 अरे, चला लागला मित्रांनो, लागला जिताडा बाबा पहिला आजचा. मस्त कलर बघ कसा आहे, चांगली फारवलेली. थांब थांब बबन्या, थांब ना बबन्या, तो ऊपर आ गया अभी, अभी रुको, अभी घाई मत करो. चांगली साईज आहे एकदम मस्त. तर चला पहिलाच मासा भेटला, दुसऱ्या तिसऱ्या कास्टला काहीतरी. तर इकडे कविता फिशिंग करते ही बघा, तिच्याकडे नॅचरल बेट आहे मरवीचं. स्लो ओढ जा थोडंसं हलकंसं, आणि इथे जवळ आल्यावरती फास्ट ओढ, कारण दगड आहेत. मी श्रिम्प यूज करतोय, हंट हाऊस फायर टायगर. चला सुरुवात झाली आज पण आहे.
मी कसं करता येईल तिकडे?
मार ना इथेच सरळ, माझ्या ह्या साईडला मार थोडंसं,
मला ते सावरत नाही.
थोडंसं ह्या साईडला मार ना, हळू जा तिथे. हे स्ट्राईक मिस केली होती ना अगोदरच्या कास्टिंगला, तीच असणार कदाचित. अरे रे रे, हा बघ गेला मारून. शेट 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 शेट, दिसली अक्षरशः, दिसली अक्षरशः. ही बाई बाई परत मारते येऊन. थांब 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 थांब, नाही मारणार आता पण ती वाटतं. श्या यार, ही बाई परत येते, कंटिन्यू येते, कंटिन्यू येते, पण मारीत नाही आहे.
अडकलं की
शेट मित्रांनो, पूर्ण फॉलो केलेलं इथपर्यंत कानाईने.
लागले की
तर मित्रांनो हा बघा चेंज केला कलर, गोल्ड टायगर आहे हा. तर कानाई ना पूर्ण कडेला आली आणि गेली. शेट, एकच नंबर, चांगला पीस होता. मारेल अजून, मारेल मित्रांनो. गोल्ड टायगरला बघूया, गोल्ड टायगरला रिपोर्ट पण भारी असतो. फायर टायगरपेक्षा गोल्ड टायगरला चांगला रिपोर्ट असतो आज. आणि पाणी पण चांगलं आहे ना, सो हमखास उचलेला कोणतरी. आता लूर ट्राय करूया.
लागले लागला, थांब थांब थांब, घे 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 घे, ड्रॅग टाईट कर थोडासा.
रॅक टाईट.
कविताला लागलाय मासा, थोडासा बॅक. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, उडेल नाही तर जाऊ दे जाऊ दे, काय नाही, घाई करू नकोस, काढ, राहू दे ड्रॅग, हाय तेवढाच राहू देत. रॉड उचल, लागेल लाईन की घेऊ,
नको थांब.
उचलून ठेवायचा आहे मासा तुला.
हा हा मग घ्या जरा.
थांब थांब, वर येते वर येते वर येते, थांब, घेऊ का? थांब थांब, वर येते, खाली कर खाली कर टीप, जाऊ दे ते, दे दे, सोड जरा सोड, थांब थांब थांब, बाजूला बाजूला जरा बाजूला फक्त.
हा थांबा थांब हा. ओके.
ओके डन, चल. हा बघा कविताने काढला.
भारी
कविताने म्हणजे मी नंतर काढला, पण कविताने काढला असता, पण कसं माहिती आहे कानाचा भरोसा नसतो, लगेच उडून जाते पण, त्याच्यामुळे बोललो चला रिस्क नको म्हणून काढला.
उडते ना ती.
पण मस्त पळत होती ना कशी चरचर चरचर, शाब्बास.
अच्छे से हुक खोलिए.
हा बघा नॅचरल बेट आहे हे मारवीचं, आणि जिगेड घरी बनवलेलं आहे, होममेड जिगेड आहे, एकच नंबर फारवलेली. चला दुसरा मासा भेटला. चला मी एक काढला, कविताने पण एक मासा काढला. <laughs> तर जिताडाच आहे. गोल्ड टायगरला कोण पकडते की नाही, की फायर टायगरलाच पकडतायत. <laughs> तर मित्रांनो काळोख झाला, दोन कॅच झाले मस्तपैकी. हे बघा दोन काने लागल्या आणि स्ट्राईक बऱ्याच मिस झाल्या. अक्षरशः जिताडाना पायाखाली येऊन फिरत होता एक सारखा सारखा लूरच्या मागून, पण काय पकडत नव्हता. आणि दोन मिस झाल्या स्ट्राईक एकदम चांगल्या. तर चला आता घरी जाऊया, सकाळी येऊ परत, सकाळी भेटू. तर मित्रांनो काल संध्याकाळी ना दोन जिताडे लागले, दोन कानाई लागल्या छोट्या, आणि त्याच्यानंतर काळोख झाला, मग दाखवलेच नाही मी. तर आत्ता साडेसहा झाले सकाळचे आणि पुन्हा एकदा चाललो आहे आपण फिशिंगसाठी. पण आता ना मिलिंद दादा आणि ऋषाल येतोय, त्याची वाट बघतोय इथे. ते आले की जाऊया. रात्री थोडासा पाऊस पण पडला, पावसाने पण सुरुवात केली. चला तर स्पॉटवरती आलोय. ही आपली मंडळी मिलिंद दादा आहे, ऋषाल आहे, काढूच आहे काहीतरी ना <laughs>
बरेच दिवसांनी.
बऱ्याच दिवसां. हा फारव तुझा माका फारव. हा बघा इकडे मारा, ह्याकडे इथं पहिल्याच कास्टला लागली आहे. बघूया आता का नाही का नाही येत, आरामात येत. इथे इथे घ्या, हे बघा इथे घ्या, डायरेक्ट वर करून ठेवा.
ट्रॅक टाईट करा थोडासा आणि ते घ्या रापकून. थांब थांब, चला.
काम तमाम.
पहिल्याच कास्टला काम तमाम. कसा वाटला स्पॉट?
मस्त, एक नंबर.
बोललो ना त्या स्पॉटला हमखास स्ट्राईक मारते. काल पण पहिल्याच कास्टला मारली, आज पण पहिल्याच कास्टला
हे काय काय
लागला. ऋषालला पण लागला, आता बघूया. येईल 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 येईल, सावकाश.
येतो सावकाश सावकाश
चांगली साईज आहे हा, मोठी आहे.
मोठे आहे माझ्याकडे.
होय, उडेल उडेल उडेल.
ट्रॅक ट्रॅक साईड करून ठेव, ट्रॅक जागा
ड्रॅग थोडा सैल घे आणि वरतीच घे मला वाटतं, पण लाईन घासेल बघ, नाही तर इकडे लाईन घासेल दगडाला.
वर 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 ये याच्या
वर पूर्ण इकडे आली. मोठी आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
दुसरीकडे गेली. दुसरे किती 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 पुढे पुढे जाऊ नको.
ऋषाल आरामात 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 आरामात, कुठं जात नाही, येत ती आरामात येत.
रॉड रॉड इकडे रॉड इकडे रॉड इकडे दे, रॉड इकडे दे. येते जागा तुका जागा रे.
पाण्यात उतरलं, मोबाईल वेल नाही ना खिशात?
मोबाईल आहे.
दगडाला लाईन घासते. आरामात आरामात राहू दे, नॉर्मल दगड आहे. सुटली काय?
नाही नाही,
पुढे पुढे नको जाव,
अरे पुढे जाऊ नको.
मोबाईल घेईन मी.
जावा जरा. चांगली फारवली आहे, आरामात. मिलिंद जरा जावा. ऋषाल बेकार, तू पाण्यात बिण्यात उतरून मासो काढता, डेंजर आदमी आहे. आलीवर आलीवर तिथंच घ्यावं पाण्याच्या बाहेर साधारण. हां मस्त
इकडे दे. नाही, काय जातं ते? रॉड रॉड इकडे दे.
दादा घेते ते का
श्रिंपवर लागले मला वाटतं.
मोबाईल?
मोठो पिसा साधारण, मोठो पिसा चांगलं, दोन एक किलोचा पिसा.
विचार तू माझा
आरामात फटको मारायला देऊ नको आता, दमली आहे ती.
नाही पाय अडकला त्याच्यात.
फटको मार नाही, हुक मजबूत बसला, नाही सुटत आहे. उचलून घेतला तरी चालत, मजबूत बसलाय. बाहेर आला इकडून हुक,
इकडे मागे
हुक बाहेर आलाय.
बॉम्ब बेबी.
खतरनाक खतरनाक. लगेचच दोन पीस लागले, मजबूत साईज हा, दोन एक किलोची आहे ना. आरामात आणि आरामात, मजबूत मजबूत लागला. खुश झालो खुश झालो. <laughs> भिजोन भिजोन यायला गरज होती एवढे भिजोची.
चप्पल अडकला त्याच्या दगडाखाली माझा
मी गेला वाल पांडलेलो इथून. एकच नंबर, चांगली साईज हा.
मोबाईल आहे ना बाबा. हाय हाय. चला येस, तेजा भाऊ जिंदाबाद.
तेजा भाऊ जिंदाबाद. मी अजून सुरुवातच नाही केली. जाऊ चला, मी पकडलेत भरपूर, मी बघतो.
तू आता बघत बस. येस,
ही बघा मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
मोबाईल त्यांना
तीन एक किलोची होल वाटतं ना?
होय,
होय मोठी साईज आहे मित्रांनो.
मागे मारलेली एवढीच होती.
होय तीन एक किलोची साईज आहे साधारण. तराट भेटली.
येस, पकडू शकतो.
तर चला दोन कॅच झाले आले आले. आता मी कास्ट मारतोय आपला फायर टायगर.
पण झालेलं आहे.
शुभ शकून झालेला आहे ना, आल्या आल्या मजा आली, आपण मजा आली.
नारळ भेटलो म्हणून.
नारळ भेटलो ना मित्रांनो. मिलिंद दादाने नारळ उचललं येता येताच, कोंबवाला तो पण.
मला पायच डायरेक्ट दगडातच मारलो, घसरलो ते.
तू बेकारच माझ्यावर कसं वाटता
बबड बबड.
वाटतो लागलो मासो की.
ते नाही काय गेलो वरनं.
तर मित्रांनो फिशिंग थांबवले, दोन स्ट्राईक पटकन झाल्या आल्या आल्या, आणि त्याच्यानंतर आता काय स्ट्राईकच नाही. एक होती नंतर पण मिस झाली. तर आता कसं माहिती आहे पाण्यामध्ये पण बदल झाला आहे, पाणी आता सुकत नाही लवकर, तर लेट लेट गेला आहे. आता संध्याकाळी तरी पण ट्राय करूच. तर पण मस्त झाले हे दोघं आले, पण मासे भेटले दोन तरी, एक एक मासा काढला दोघांनी, मला नाही लागला, मी बरेच काढले दोन दिवसात. चला पण मासे लागले मस्तपैकी. तर हा बघा, हा ऋषालला लागला ना तो एकदम मस्त पीस लागला, मोठी साईज लागली बघा, जबरदस्त. साधारण साधारण तीन एक किलो भेटतो ना आरामात, मस्त मजबूत पीस आहे.
हा जास्त
हा पण चांगला पीस आहे बघा. हा आल्या आल्या पहिल्याच कास्टला लागला ना, होय पहिल्याच कास्टला लागला. आणि माका वाटत माका वाटतं ह्यो पेवन काढणार होतो मासो, काही कळत नाही पुढं पुढं जाऊन. <laughs> मी बोललोय आता हो पेवनच काढीत वाटतं, डायरेक्ट धरून आणता काही कळत नाही. एकच नंबर लागला पण. चला म्हणजे आलाच सकाळीच उठून एवढ्या लांब एक एक मासो पकडलात, खुश, मी पण खुश.
फायदा झाला.
चला तर मित्रांनो काम झालेलं आहे, लवकरच कार्यक्रम आटपला इकडचा. तर आता घरी चाललोय, संध्याकाळी ट्राय करू पुन्हा एकदा बघूच. आता कसं माहिती आहे सुकती पुढे पुढे गेली ना, संध्याकाळी पण सुकती लेट होईल, पाणी लेट सुकेल, तर नंतर बघूया संध्याकाळी काय विषय, मासो आहे की संपलो तो. आणि संध्याकाळी मासो नाही लागलो की समजायचा आपण दोन दिवसात इथले मासे संपवलेत, आता चार पाच दिवस जाऊ नको. तर मित्रांनो सहा वाजायला आलेत संध्याकाळचे आणि आपण आलोय परत एकदा खाडीवरती. तर आता कसं माहिती आहे सुकती पुढे गेली आहे, तरी पण बघूया मारून. सकाळी आलेलो, सकाळी दोन जिताडे लागले, पण एक चांगली साईज होती, तीन साडेतीन किलोची काने होती एक मस्त. तर आता बघूया. आणि एक रॉड पण आणलाय नवीन गरवायला, आता भारी रॉड आहे एकदम लाईट वेट, दाखवतो. आता येऊया जरा स्पॉटवरती, पुढे स्पॉटवरती जाऊया जरा आणि सेटअप लावूया, सुरुवात करूया करू, बघूया काय लागतं आज. आज गंप्या पण आलो, आज गंप्या घरी होतो, तर गंप्या म्हणतात जिताडो पकडते मी आधी एकतरी. आज ताण नाही, पाणी खालती गेलं नाही, तरी पण आलो आहे, बघूया. तर हा नवीन रॉड आहे, लाईट वेट एकदम, मिचेलचा ट्रॅक्स आहे, खूपच एकदम लाईट आहे. मासा लागला ना तर बहुतेक असा बँड होईल, पण फिलिंग येईल ना ती जबरदस्त येईल. फक्त लागायला पाहिजे मासा आज, ह्याला ओपनिंग करायला पाहिजे. त्या दिवशीच आणला आहे नवीन. आणि मिचेलचे रॉड असतात चांगले, बघूया आता काय गेम होता घ्यायच्यावर. मासा लागला ना तर मजाच येईल जाम. तर पाणी तर खालती गेलं नाही आहे आणि कास्टिंग पण याने सरळ होणार नाही वाटतं. एकदम छोटासा रॉड आहे, बारीक एकदम, पण आठ फुटाचा आहे. मासा हुक करायला खूप वाकेला.
वाटी.
पण ॲक्शन जबरदस्त भेटते याने, खूप खतरनाक ॲक्शन द्यायला होते. छोटे लूर असतील ना लाईटवाले तर जबरदस्त ॲक्शन येते. शिंपला वगैरे मस्त ॲक्शन येणार. रबर लावलाय, रबर बघूया मारून. शिंप बघितलं, एक स्ट्राईक होती शिंपला, मारून गेला मासा होता. तर बघूया
आम्ही गारवा नाही ना रे काय.
मित्रांनो, ह्या रॉडची ओपनिंग करायची होती म्हणून मासा लागायला पाहिजे, म्हणजे बघायचं होतं मासा लागल्यावर कसं वाटतं ते. पण लागो हो आज मासो साधारण. तर स्ट्राईक कमी झाले, दोन दिवस मस्त रिपोर्ट होता एकदम खतरनाक. पाणी आता सुकत नाही ना, त्याच्यामुळे मासे नाही थांबत असणार इथे, पण तरी पण बघूया. हा बघ, असा सेल सोडायचा नाही माशाला, वर येऊन झापकून उडी मारणार. कविताला मासा लागलाय, पण आता काढतो मीच आहे, इकडे घेऊया. चांगला पीस आहे, मस्त कानाय आहे, पिंकवरती लागलाय. ओ उडी मारते उडी मारते, सुटतो नको रे बाबा. <laughs> हा
बघूच्या ना
खया बोल.
लागलो मित्रांनो, हा काढलो. चल जा, अजून एक लागलेला हिला सुटला, मोठा पीस आहे चांगला.
आज सुटला तो.
त्या हो अडकलो वाघा.
काढूया थांब. गंप्या का नाही बघित राहिलो माझी, तिकडे लूर अटकवला. मोठा पीस आहे हा, काय सांगितलं ना, ड्रॅग ओढला तेव्हा समजलो मोठा पीस आहे. लय
चला, गेम झाला.
तो
ते तिथे कालचा तो हा होता साप.
गेम झाला ना, एकाचा गेम झाला. गुड. ही बघा, ही बघा साईज मस्त. ह्याच्या अगोदर दोन कास्टला लागला होता कविताला. पिंक लूर लावलाय, पिंक लूर <laughs> क्लिअर पाण्याला, त्याला पकडला. मस्त साईज आहे चांगली, पावणे दोन दोन किलो होईल, मस्त लागली.
चांगली साईज आहे.
तर मी आता ज्यांना बोललेलो पहिला मासा काढेल त्याला पाचशे रुपये माझ्याकडून, पण मासा मी काढला बाहेर, त्याच्यामुळे कविताचे अडीचशे रुपये फिफ्टी प फिफ्टी म्हणजे फारवल्याचे शंभर रुपये फक्त तुला देतो काय गंप्या,
फिफ्टी फिफ्टी, अडीचशे अडीचशे. नाही नाही,
हा बरोबर.
कारण ह्याच्या अगोदर एक फारवला तो सुटला,
तुम्ही करताय की मी करू?
तर मी रॉडना हातात घेतला नाही, बोलू कविता काढू देत अगोदरचा, त्याच्यात हातात तो सुटला, म्हणजे लाईन ढिली पडली त्याला. आता तर मस्त लागला. चला मासा तर लागला येऊन मित्रांनो.
अजून सुट्टी अजून ठेवून जातो.
आणि आता मला वाटतं हे लागेल ते माझ्या रॉडला. मित्रांनो माझ्या रॉडला मासो लागू खाओ, ए उद्घाटन करू जा रॉडचा. तर मला ना तीन स्ट्राईक होत्या बारीक एकदम, हा मारून जात होता फक्त मासा. कविताला लागला होता एक मस्तपैकी, थांबला पण थोडा वेळ होता आणि सुटला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या कासला परत लागली मग ही, पण काढला एक मासा तरी काढला कविताने येऊन, बस मैं खुश हो गया.
Is back.
Kavita is back.
सगळे विसरले.
कविता कुठे?
माका नाही वाटत हे व्हिडिओ एवढ्यात येतील, कारण जिताड्याचे व्हिडिओ लेट येतील, त्याचा शेड्यूलच लेटवर आहे. अजून एखादा काने धर रे, माझ्याक धर ना प्लीज, मला रॉडचा ॲक्शन बघायची आहे, म्हणजे कसा मासा ओढतो ते बघायचं या रॉडवरती. म्हणजे साधारण हे आहे काय पॉवर आहे काय रॉडमध्ये, म्हणजे साधारण जाणता मासा काढण्याची, म्हणून मी घेऊन आलो आहे हा रॉड. पण ॲक्शन नादखुळा देतो हा, लाईट वेट, एकदम लाईट वेट आहे, वजन तर काहीच नाही आहे. म्हणजे तुम्ही किती वेळ किती वेळ पण फिशिंग करू शकता खाडीमध्ये, ठीक आहे तांबोशा बिंबोशा मारायला. आता मोठा मासा साधारण जाणता लागल्यावर कळाला असता की गेम काय आहे तो. चला मित्रांनो, फिशिंग थांबवली मी तरी, सेटअप माझा खोलला आहे, रॉडचा उद्घाटन करूचा होता या, पण झाला नाही. तर एक मासा लागला कविताला, पण चांगली साईज लागली. हे चला सेटअप खोला, जाऊया. काळोख पण झालो, मच्छर पण चावू लागली पायाक मारणाची.
चला, मी लास्ट लास्ट आहे माझं काढणार.
हिला बोलतो मी सेटअप खोलूया, नको म्हणते, दोन मारते अजून दोन मारते. हा बघा, शेपटी धरून मासा पकडायचा नसतो, तोंडात घाल हात, नसतात त्याच्या दात नसतात तोंडात, नाही तिथे धरायचा असा ब्लेड असतात त्याला, जिवंत आहे मासा पूर्ण. हे बघ दाखवतो तुला, बघ असं नाही इथे धरायचं, इथे इथे घ्यायचं, कोपऱ्यात असा धरायचा कधी पण. बघ असा दाखव बघ इकडे. ही बघा, ही लागली आज कविताला कान आहे, मस्त चांगली साईज आहे एकदम, बघा कसली साईज आहे. आणि एक सुटून गेली,
एक ऐंशी किलो, एक किलो आठशे ग्रॅम.
पावणे दोन दोन किलो असेल, पावणे दोन दोन किलो असेल, मस्त आहे पीस चांगला. गंप्याचा एक जणावर सुटला लागून जरासा लगेच बाईट करून, मला तीन बाईट होत्या पण छोट्या छोट्या एकदम, मासा नाही आता. टाईट टर्न झाली ना, हां टाईट वेगळी झाली ना थोडीशी, पुढे गेली ना, सो मासा नाही आता.
मस्त वडून गेला, पुरा वडून गेला बघ.
आणि संपले असतील मासे, कारण बरेच मासे काढले या दोन दिवसात आणि सगळ्या कानेच काढल्या. तर जाऊ देत, कविताने तरी एक मासा पकडला. कविता लक्की माणूस आहे वाटतं, मासं लागताच लागतात का आल्यावर. तर ॲक्च्युली कविताला आणतच नव्हतो, <laughs> कविताला आणतच नव्हतो गंप्या, किती वेळा सांगत होतो हा मी जाऊन येतो, मी गंप्या जाऊन येतो, मागे लागून लागून आली, पण पण बरं झालं तुला आणलं, मागे लागून लागून तरी मासा तरी.
म्हणून मी बोलले तुम्ही आणत नव्हतात मला, मी मागे लागून आले तुमच्या. मला आणत नव्हतात तुम्ही. मला बोलले काय छोट्या मुलांसारखी मागे लागते.
मी बोललो हिला छोट्या मुलासारखे काय मागे लागतेस, पण पकडला मासा. चला तर आता लाईनीत घरी चला.
ठेवूया ना. हा.
तर मित्रांनो चला आता कल्टी मारूया घरी. तीन वेळा फिशिंग केली, काल संध्याकाळी आपण फिशिंग केली, दोन काने काढल्या. सकाळी मस्तपैकी दोन पीस लागले, ऋषालला एक लागला आणि मिलिंद दादाला एक लागला, आता एक कविताने काढला. तर आता तीन वेळाची फिशिंग एंड करूया. मजा आली जामच. तर हे दोन दिवस ना मी जाम एन्जॉय करतोय, मासेच पकडतोय नुसते, कानाहीच पकडतोय. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.